चारशे रुपयांच्या टेबलाची किंमत चारशे छप्पन रुपये झाली तर टेबलाच्या मूळ किमतीमध्ये किती टक्के वाढ झाली? बघा, टक्के म्हणजे शंभर. बघा, टेबलाची किंमत अगोदर चारशे होती, त्यानंतर चारशे छप्पन झाली. बघा, मग किंमत कितीने वाढली? चारशे छप्पन मधून चारशे गेले, खाली राहिले छप्पन, तर छप्पन रुपये वाढ झाली. तर किती टक्के वाढ झाली म्हणजे शंभरच्या प्रमाणात किती किंमत वाढली हे आपल्याला काढायचं आहे. बघा, चारशे पैकी छप्पन तर शंभर पैकी किती? तिरकस गुणाकार करूया. शंभर गुणिले छप्पन भागिले चारशे. बघा, चारशे मधले दोन शून्य गेले, शंभर मधले दोन शून्य गेले, चार एक चार, खाली राहिला एक, सोळा झाले, चार चौक सोळा, म्हणजे उत्तर आले चौदा. म्हणजे टेबलाच्या किमतीमध्ये, मूळ किमतीमध्ये चौदा टक्के वाढ झाली, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.